दादा, याची प्राइस काय आहे?
40 रुपये आणि मोठा आहे तो 60 रुपये, 200 रुपयावाले
40 रुपये. अच्छा, 200 वाले आहे. बघा, मजबूत आहे पूर्ण, चांगली क्वालिटीचे.
टीपची येते.
हां, फ्लिपलॉक आहे त्या काका. फ्लिपलॉक कसे आहे? 200 रुपयाला ना? अच्छा, टाईट पावडर घेतली ना, त्याच्याबरोबर हा डबा फ्री भेटेल. काका, ब्रश कसा?
30 वाले, 40 वाले.
अच्छा, 30वाला, 40वाला आहे. ड्रम घ्यायला गेलो तर?
ड्रम पण 400 रुपयापासून चालू होतो, 400पासून 1200.
अच्छा, 400 रुपयापासून चालू आहे. आणि काका, डबे कसे?
हे 15 रुपयाला आहे.
अच्छा, 15 रुपयाला एक. 150 रुपये 12 पीस.
150 रुपयाला 12 पीस.
अंगाचे आहेत ना, अंगाचे
अंगाचा अंगाचा
150 रुपयाला 12 पीस आहेत.
हां, इकडे चटई पण आहेत.
सगळ्यात बेस्ट.
मोठेवाले चटई आहेत ना, ते 250 रुपयाला आहे आणि छोटीवाली घ्यायला गेला ते 150 रुपयाला चटई आहे. बरं काका, कोलपाट कसा? 60 रुपयाला आहे. तुपडा कसा काका?
30 वाला आहे.
30 रुपयाला आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहोत केळशी मार्केटमध्ये. केळशी मार्केट म्हणजे कोकणातलं एक प्रकारचं क्रॉफर्ड मार्केट तुम्ही बोलू शकता, जिथे घरातल्या रोजच्या वापरासाठी जेवढ्या पण गोष्टी असतात ना, त्या भेटतात. आणि आज माझ्याबरोबर बघताय आई आहे, पप्पा आहे आणि आकाश पण आहे. तर आम्हाला सुद्धा सर्व सामान वगैरे घ्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की कोकणातला क्रॉफर्ड मार्केट कसा असतो, तिकडे रेट काय असते आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्या आम्हाला घ्यायच्या आहेत. चला आता फटफट जाऊया आणि पाहूया कशा प्रकारचा मार्केट आहे आमच्या गावाला भरतो तो. तर मंडळी, आता आम्ही केळशीत एंट्री केलेली आहे. आता ना पुढे इथून सरळ गेला ना की केळशी मार्केट पडतो पुढे. आणि आताच आम्ही इथे गाडी उतरलेली आहे. तर आता पुढे शॉपमध्ये आलो आहे आम्ही. बघतो इथे सामान काय घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे बघतो. इथे राळणी वगैरे घ्यायची होती.
गाळणी घ्यायला लागेल. थांबा, ये इथे आतमध्ये.
हा बघा, पूर्ण कितका मोठा दुकान आहे आणि इथे सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. किराणा मालाचं दुकान आहे. 150 रुपये 12 पीस.
150 रुपयाला 12 पीस.
अंगाचे आहेत ना, अंगाचे
अंगाचा अंगाचा
150 रुपयाला 12 पीस आहेत.
हां,
सगळ्यात बेस्ट साबण होतो
चांगलं आहे, अंगाचा साबण आहे.
कोणतं सोफा?
तोफा म्हणून.
आणि हा व्हाईटवाला घ्यायला गेलं तर हा कपडे धुण्याचा आहे ना, 170 रुपये.
कोणता? हा 170 रुपयाचा आहे कपड्याचा. हां, सेम आहे.
आणि हा? अच्छा
आणि ह्याच्यात मोठी लादी आहे ती 250 रुपये. हां, ही मोठी लादी येते ती 250 रुपयाला येते.
अच्छा, ही 250 रुपये आहे का? काय हे सर्व अंगाला लावायचे लक्स वगैरे, लाईफबॉय सर्व साबण आहे तिकडे. आणि असे नाश्त्याचे पदार्थ पण दादाकडे अवेलेबल आहेत. कांदी वगैरे घ्यायला तर गेलं ना, सर्व अवेलेबल आहे. झाडू वगैरे. दादा, झाडू कशी घ्यायला गेलो तर?
झाडू 80 रुपयावाली आहे, 100वाली आहे, 70वाली आहे, 150वाली आहे.
अच्छा
जशी व्हरायटीज घेशील तशी आहे.
अच्छा, अलग अलग रेंजचे आहेत. अच्छा, बाहेर सर्व. आणि डबे वगैरे पण आहेत. प्लास्टिकचे डबे घ्यायला गेलं ना, हे डबे आहेत इकडे. तेलाचे ड्रम वगैरे सर्व भेटते.
टाईट पावडरवर फ्री आहे तो डबा.
काय?
टाईट पावडरवर फ्री आहे.
अच्छा, फ्री आहे.
3 किलोच्या पावडरवर डबा फ्री आहे.
अच्छा, टाईट पावडर घेतली ना, त्याच्याबरोबर हा डबा फ्री भेटेल. इकडे पावडर आहे, इकडे तेलाचे ड्रम पण आहेत. आणि या साईडला गेलो ना, भांडी वगैरे पण आहेत. कचऱ्याचे बादले आहेत, त्या साईडला बादले आहेत. दादा, बादल्या कशा?
बादली दादा 60 रुपयावाली आहे, 80 रुपयावाली आहे.
अच्छा, 60 रुपयेवाले, 80 रुपयेवाले, छोटीवाली.
जशी घेशील तशी 5 लिटर, 10 लिटर.
अच्छा, ही दाखवशील का एकदा जरा?
हे बघा, ही किती वाली आहे?
120 वाली आहे.
अच्छा, 120 वाली आहे. हे बघा, अलग अलग साईजच्या बादल्या.
हा, ही चांगली येते डीपची.
ही किती वाली आहे?
ही 200 रुपयेवाली आहे.
अच्छा, ही 200 वाली आहे. बघा, मजबूत आहे पूर्ण, चांगली क्वालिटीची.
डीपची येते.
हां, असे छोट्या साईजच्या पण आहेत दादाकडे अवेलेबल.
छोटे साईज पण आहे.
ड्रम पण आहेत आणि हे छोटे टब पण अवेलेबल आहे. स्टीलचे पण ड्रम भेटतील आणि हे प्लास्टिकचे पण ड्रम आहेत. हा बघा, हा मोठ्या साईजचा ड्रम आहे, हा छोट्या साईजचा ड्रम आहे. हे पार्ट आहेत ना, हे बसण्यासाठी आहे बघा, पार्ट आहेत.
आणि हे बघ, ह्या टाईट ह्या पावडर आहे ना, हा फ्री.
ही पावडर घेतल्यानंतर हा टब फ्री भेटेल, अशी ऑफर पण आहे त्याच्याकडे.
हे डबे
आणि हे सर्व हां असं आहे. हो बरोबर, पावडरवर फ्री आहेत. त्या साईडला पाईप वगैरे हे टप आहेत.
भांड्यांचे स्टँड.
आणि इकडे बघा, हा स्टीलचा पण ड्रम भेटेल. हे अलग साईजचे हा स्टीलचा ड्रम आहे आणि हा प्लास्टिकचा ड्रम आहे. आणि सर्व बकेट्स आहेत.
स्टँड बघ, स्टँड आहे.
स्टँड पण आहे. दादा, स्टँड कितीला? हा
हा 1100 रुपये स्टँड हवे का?
हा 1300 रुपये.
हा 1300 रुपयाचा स्टँड आहे आणि मागचा आहे तो 1800, 500 रुपये.
आणि ही टाकी पण आहे. ही छोटी टाकी कशी? 500 रुपयाने. ह्याची मीडियम साईजची?
मीडियम 800, 850, 600 त्यांची साईज.
अच्छा, 800, 850, 700, अलग अलग रेंजच्या आहेत टाक्या. आणि इकडे ड्रम पण, ड्रम घ्यायला गेलो तर?
ड्रम पण 400 रुपयापासून चालू होतो, 400पासून 1200.
अच्छा, 400 रुपयापासून चालू आहे. 400 रुपयापासून 1200 रुपयेपर्यंत साईजनुसार ड्रमची प्राईस आहे. ही मीटर कशी रशी? ही खालची 10 रुपये मीटर. बरी आहे मग. हे मोठ्या मोठ्या जाड्या जाड्या रश्या पण आहेत. कपडे सुकायलाही बरे आहेत ना ह्या.
हा हा, कपडे सुकायचे आहेत, बारीक आहेत.
ही बरी आहे बघ. चहा पिण्याची
पायपाला.
आहे ना,
पण पाहिजे ना.
हो, चहा प्यायची पण गाळणी पाहिजे.
चहाची पण आहे.
<laughs> आता गाळण्यांची, आता गाळण्या घेतो म्हणजे सगळ्या गाळण्यांची आठवण आली.
हे पाणी गाळायला लागते ना आम्हाला. हा,
एक घेतल्या.
ही चहा पिण्यासाठी आहे. चहा पिण्याची आता गाळणीच अवेलेबल नाही. गावाला कसं एक हरवली ना, पुढच्या गोष्टी भेटत नाही मग. अच्छा दादा, काय प्राईस काय आहे?
ही 30 वाली आहे, ही 10 रुपयावाली
आणि ही त्याची 10 रुपयाला आहे आणि ती 30 वाली आहे पाण्याची गाळणी.
आणि दुसरी पायपाला लावायची ना छोटी, हा ती पण.
आहे ना. हे हवे का, फिल्टर हवे का पाण्याचं?
हा, फिल्टर वाला. मग इकडे कलर पण आहे. घराला कलर लागला ना तर कलर पण अवेलेबल आहे.
आपलं ऑल इन वन आहे.
ऑल इन वन सर्व गोष्टी भेटतील. हे वगैरे पाण्याची पाईपाला वगैरे लावतात ना त्या ती गाळणी. दादा, याची प्राईस काय आहे?
40 रुपये आणि मोठा आहे तो 60 रुपये.
40 रुपये. अच्छा, छोटावाला 40 रुपये आणि मोठावाला किती बोलता दादा?
हा एक यातला घ्यायला पाहिजे होता रे.
60 रुपये.
60 रुपयाला आहे. आणि शिलाई मशीनचा पण सामान आहे. हा शिलाई मशीन.
हा शिलाई मशीनचे सगळे रीळ बीळ सगळे असतात, सुई धागा रीळ.
हो, शिलाई मशीन सामान आहे, धागे.
हा रीड, हा पूर्ण बॉक्स आहे हा. त्याच्यामध्ये 80 धागे आहेत काय?
हा 80 टक्क्यांचे.
हे बघा, 80 धागे आहेत. बरे आहेत आहे बघ.
कसा बॉक्स?
पुरा बॉक्स घेतला तर तुम्हाला डिस्काउंटमध्ये करून 450 रुपयाला बॉक्स पडेल.
अच्छा, 450ला.
आणि ऐंशी रीळ आहेत.
80 रीड आहे. बरं, इथं लागलं तर येऊ शकता. मला वाटलं गावाला नाही भेटणार काय.
हो.
रीड पण अवेलेबल आहे. आई मशीनचं काम करते ना, मशीन आणलेलीच आहे गावाला या टायमाला.
सगळं असतो आपल्या सिमेंट बिमेंटपासून तेल डाळ पाणीपासून सगळं.
हां, सर्व सर्व अवेलेबल आहे. ऑल इन वन दुकान आहे. जेवढ्या पण गोष्टी लागतात ना ते सर्व अवेलेबल आहेत. दादा, नाव काय तुझं? नाव सांग आणि दुकानाचं नाव सांग जरा.
माझं प्रेम जैन, PK Jain, Pratapmal Kaluji Jain.
हां, शॉपचं नाव आहे बाहेरून पण.
सगळ्यात जुना दुकान झाले तरी पण आता 30-35 वर्ष झाले.
जुनं किती वर्ष झाली जवळपास? अच्छा, खूप जुनं आहे मग बघायला गेलं तर.
ते आता सगळं डेव्हलपमेंट केलं, नाही तर फळ्यांचं होतं जुनं.
अच्छा, माड साफ केल्याच्या नंतर ना मुंग्या वगैरे असतात ना, ही टाकल्याच्या नंतर ही मुंग्या नाही ना?
माळा टाकायची आहे. हा, मुंग्या मिंग्या म्हणजे असं येत नाही, वाढवी लागत नाही झाडाला, खाली वाढवी लागते ना, म्हणून ते साईडनी टाकायचं असतं, माळाच्या साईडनी.
हम्म हम्म. गेल्या टायमाला पण हे घेऊन गेलेलो. हां, 375 रुपयाला पावडर आहे. वरती असे डबे आहेत, स्टीलचा डबा पाहिजे आम्हाला.
हा.
हां, नाही नाही नाही, स्टीलचा काय ठेव, पीठ वगैरे ठेवायला पाहिजे ना.
नाही तसं नाही. हा, दळण ठेवायला.
राहील नाही याच्यात 5 किलो पीठ?
आरामात,
हा कितीपर्यंत जाईल?
बघू दे आधी मला केवढा आहे तो.
एकदम मस्त फुल वगैरे.
दोन पहिली राहू शकतो ना? 6 किलो, 6 किलोचा दळण.
आरामात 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 आरामात.
हां, बाहेरून बघा, दादाच्या शॉपचं नाव PK agency shop आहे आणि पूर्ण सगळ्या गोष्टी इकडे अवेलेबल आहेत. सगळ्या घरात जेवढ्या पण गोष्टी लागतात, ड्रम, बादल्या, डबे, टाईट पावडर, सगळे ग्रोसरी आयटम झाले, खाण्यापिण्याच्या गोष्टी झाले, ते सर्व अवेलेबल आहे त्या शॉपमध्ये. तर मंडळी, हा जो मार्केट आहे ना केळशी मार्केट, तो आम्हाला मेन मार्केट पडतो. कारण आमचे जवळपास जेवढी पण गावं आहेत, आंबवली गाव, साखरी गाव, परत खारी गाव, त्याच्यातली सर्व माणसं इकडे खास करून सामान वगैरे, कारण घरच्या जेवढ्या पण गोष्टी लागतात ना त्या इकडेच भेटतात. हा शहर टाईप पडतो आणि इकडे सर्व गोष्टी म्हणजे सर्व्हिस अवेलेबल असतात. डॉक्टर झाला, मेडिकल झाला आणि जेवढा पण सामान असतो ते इकडे खास करून मिळतो.
तुम्ही पहिले चप्पल धुईत आहे ना, इकडे चप्पल तुम्ही चालत ना.
काकांचं शॉप आहे, आपल्याच गावातले काका आहेत. काय आहे घ्यायचंय?
टाळा येतो, टाळा घेऊया ना.
तर बरण्या वगैरे घ्यायचं होतं.
ओ टाळा एक रूमला इथे लावायचं.
हा बरं आहे टाळा.
हा एक टाळा घेता.
आणि बरण्या पण घ्यायच्यात आम्हाला. हा कसा कितीला?
हा किती पर्यंत हो?
तो आहे 60 रुपयाला.
हा
60 रुपयाला.
तुम्हाला 50ला पडेल. त्यापेक्षा लहान साईज पाहिजे 40 रुपये.
बघू द्या लहान ते का आम्हाला थोडं लावून ठेवायला रुमाना असं,
लहान पण साईज आहे.
40 रुपये.
पण असं चांगला क्वालिटीचा आहे, कारण मग वर्षभर असं बंदच राहणार.
चांगलं आहे. हो, काय होणार, आता तेल टाकून जा फक्त.
चालेल ना? हा हा.
हा कोणत्याही दरवाजा लावायचा खालच्या?
नाही रे, रूमला लावायला.
अच्छा, रूमला कितीला बोलला काका हे?
हा 40 रुपयाला आहे.
40 रुपयाला आहे. हा 60 वाला ना?
हो, हा 60.
आणि काका डबे कसे?
हे 15 रुपयाला आहे.
अच्छा, 15 रुपयाला एक.
हा, 15 रुपयाला आहे.
आणि मोठावाला?
मोठा 40 रुपये.
मोठा 40 रुपयाला आहे.
आणि ही
ते 60 रुपयाला आहे.
एक 60ला.
15 रुपयाला, 15 चौक 60.
हो, हे चार ना 60ला.
60 रुपयाला चार.
आतमध्ये चमच वगैरे आहेत ना?
वगैरे आहे.
हा, हे बघ.
हा चम्मच आहे. आणि हे कसं?
120 रुपयाला तीन.
नाही, हे छोट्या पाहिजेत मला, हळदीला राई जिऱ्याला ठेवा.
ते तीन 120ला.
हा,
120ला तीन आहे.
ते मोठ्यातले आहेत.
हे छोटे हळदी राई जिऱ्याला ठेवायला.
हा, हळद हळद राय वगैरे ठेवायला होतात. हा एक घेतो.
हे घेतो.
आणि टाळा. अजून काही सुपडे वगैरे. सुपडा कसा काका?
30 वाला आहे.
30 रुपयाला आहे. 30 रुपयाला सुपडा आहे. आणि ही बॅचकी? बॅच 40 रुपयाला.
त्याची 40 रुपये.
20 रुपयाला आहे. बरं आहे मग.
हा, काय? हो घ्या.
इथं मसाल्याचा डबा बघू, इथं मसाल्याचा एक डबा घ्यायचा होता.
मला मसाल्याचा डबा पाहिजे. हे गोल नाही का आतमध्ये, गोल डबेवाला आतमध्ये?
कसं आहे बघा, हे खोलून दाखव.
नाही, वाटे असतात ते ना.
हो
गोलवाला नाही, गोलवाला. हा पण ठीक आहे.
चालेल. हा,
असं ते मग स्टीलवाला बघूया आपण.
चांगला
स्टीलवाला बघायचा.
हां स्टील कशी आहे एक?
10 रुपये.
10 रुपयाला. हे बघ इकडे ना, इकडे पण सर्व आयटम्स आहेत. हे बघा बॉल आहेत, इकडे मग वगैरे आहेत.
बरं पप्पास ना.
बाकी सर्व नॉर्मल गोष्टी आहेत, कप वगैरे आहेत. हे बघा हे काचेचे कप आहेत, चाय पिण्यासाठी वगैरे चांगले आहेत. भांडी आहेत नॉर्मल. आणि हार्डवेअरच्या ज्या स्मॉल स्मॉल गोष्टी असतात त्या आहेत. धोका आहे तिकडे. हे एक किसायचं आहे ना, हा खोबरा किसायचा वगैरे, बॅटरी वगैरे, गॅसचे ते खाली ठेवण्याचे आहेत.
हा,
मी एका जवळच्या शॉपमध्ये आलोय बघायला.
कोकमा आहे.
काका चूल कशी आहे?
300 वाले आणि 350 वाले.
अच्छा, ही 300 वाली आहे इकडची आणि ती 350 वाली. ती साईजने मोठी आहे का जरा? अच्छा, मोठी आहे का साईज? बरी आहे मग. आणि कोकमा कशी?
चुली बिली चांगल्या आहेत.
कोकमा 150 रुपये. कोकमाची उसरी आहे.
150 रुपयाला पॅकेट. तोंडाला पाणी सुटलं बाबा कोकमा बघून.
बरीच गोष्टी आहेत काकांची. असे इथे टॉईज वगैरे पण आहेत. हे बघा सगळी खेळणी आहेत, बॉल वगैरे आहे. ते तुळशी ठेवण्यासाठी आहे, कुंडी आहे आणि कपडे धुण्याचे ब्रश वगैरे आहेत. आणि हा काका ब्रश कसा?
30 वाले, 40 वाले.
अच्छा, 30 वाला 40 वाला आहे. तर हा काकांचा शॉप आहे, काकांना बघून ठेवा. काकांच्या दुकानात या सर्व गोष्टी अवेलेबल भेटतात. काका तुमचं नाव सांगा एकदा. सुभाष साळवी. तर काकांचा शॉप आहे केळशीला, कधी आलात तर नक्की व्हिजिट करा.
प्लास्टिकचं सर्व साहित्य इथं सामान भेटणार.
हा बघा शॉप बघून ठेवा काकांचे, ते बऱ्याच गोष्टी आहेत आणि फळं पण भेटतात.
हा,
हे बघा केळी पण अवेलेबल आहेत. काका केळ्यांचा रेट कसा आहे? 40 रुपये. किती डझन? अच्छा हां, 12 डझन, एक डझन भेटते 40 रुपयाला तुम्हाला आराम.
ही आजी आहेत केळी.
इलायची केळी आहे ती मस्त टेस्टीला लागतात. त्याच्या व्यतिरिक्त कप वगैरे. नारळ कसा? 20 रुपये. 20 रुपयाला बरं आहे नारळ. 20 रुपये नारळ आहे. टाळे वगैरे आहे तिथे पण.
हां, खेळणी वगैरे सर्व साफसफाई क्लिनिंगचे आयटम वगैरे आहेत. म्हणजे सुरी घ्यायची होती आम्हाला.
नाही, तिला चांगलीच घ्या, चांगली घ्या तिला.
काय काय बोलले रेट? 50 रुपयाला
म्हणजे ही चांगलीतली आहे. दुसऱ्या पण 25-20 वाल्या पण आहेत.
सुरी घ्यायची होती. हां, चांगले आहेत ते.
हे आम्ही ही जरा चांगली आहे, म्हणजे
अजून कमी प्राईजवाले पण भेटतील.
म्हणजे ही परफेक्ट आहे.
20-25 वाल्या पण आहेत.
ही कितीला आहे का?
लाटणी.
काय घेते बिना बरोबर नुसती लाटणी.
लाटणी पण घ्यायची होती.
हे बरोबर आहे.
कोलपाटचं नाही, कोलपाट.
घे
किती बोलताय काका? 40 रुपयाला? 40 रुपयाला. ही आई ग्रीप चांगली आहे ती.
हा,
हा, ग्रीप चांगले
मगाची बरोबर नव्हती एवढी.
घे, बस झालं ना.
कोलपाट घे काय
हां
बरोबर हाय रे, नको.
नाचायला किती इथून तरी घे.
हा कोलपाट आहे इकडं,
कोण ते आता आहे, नंतर पण घेणार.
चांगला आहे, पूर्ण लाकडाचा कोलपाट आहे. काका कोलपाट कसा?
लाकडाचा.
60 रुपयाला आहे.
आणि काय दाखवणार की नाही, शाळा काढायला झालाय काय ते बघायला काय टाकायचं असलं.
बरं आहे बघा, मस्त कोलपाट, चांगला आहे, लाकडाचा आहे पूर्ण, टिकल आरामात, टिकाऊ आहे पूर्ण. ते छोट्या खेळण्यातल्या चुल्या काय खेळण्यातल्यात ना, खेळण्यातल्या त्या.
हा तुमच्या दुकानात
काका कशी चूल? 90 रुपयाला आहे. आणि मोठी कशी?
मोठी 150, 350.
ही सिंगल वाली आहे ना? ही 150 वाली आहे, सिंगल वाली आहे फक्त. आणि ही किती?
ही 350.
अच्छा, 350 आहे.
म्हणजे या छोट्या चुली मुलांना काय लहान खेळायला.
मातीच्या चुली आहेत. खेळण्यासाठी आहेत या.
मी पण बोलते छोट्या
मस्त बनवल्या आहेत हा, एकदम भारी दिसतात. काकांचा चप्पलांचा पण शॉप आहे इकडे. तो पूर्ण लेडीज चप्पल, जेंट्स चप्पल, सँडल वगैरे आहेत सर्व.
मोठ्यापर्यंत.
फ्लिपलॉक आहे त्या. काका फ्लिपलॉक कशा आहे? 200 रुपयाला ना? सगळ्या स्लीपर पण भेटते बघा, स्लीपर आहेत. ह्या कोल्हापुरी चप्पल आहेत इकडे. आणि फणस पण विकायला हा ते. कसा फणस? अच्छा, 80 रुपयाला आहे. चांगला कापा आहे ना? कापा फणस आहे.
तुमच्या घरचं आहे.
इकडे चटई पण आहेत, मोठेवाले चटई आहेत ना ते 250 रुपयाला आहे. आणि छोटीवाली घ्यायला गेला ते 150 रुपयाला चटई आहे. चटई पण अवेलेबल आहे बघा. इकडे अलग अलग कलर आहे. हा ग्रीन कलर आहे, हा ऑरेंज कलरचे आहे इकडे. ही 250, 150. पत्रावळ्या कशा आहेत? हा काका, पत्रावळ्या कशा आहेत या छोट्यावाल्या?
कुठल्या म्हणतेस?
या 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 हे बघ, या या
या ना 100 काहीतरी असतील, 120 वगैरे.
120 रुपये. किती आहे त्याच्यामध्ये?
25.
अच्छा, 25 आहेत. आणि मोठेवाले कसे आहेत ह्या खालच्या?
100.
अच्छा, 100 रुपयाला आहेत काय?
हा.
हे बघा हलकुंडा आली. हे किती बाप्पा?
2 किलो.
2 किलो.
फक्त हळद करणार आहे.
अच्छा, हळद करायला हलकुंडा घेतली. खोबरा पण आला. खोबरा कसा आहे काका?
200.
200 रुपये.
200 रुपये किलो. आम्ही अर्धा किलो घेतला आता.
अर्धा किलो दिला आहे.
अर्धा किलो घेत.
मस्त आहे.
मस्त आहेत खोबरा.
तेच ना.
चांगलं आहे. आम्हाला ना कोयते पण बनवायची होती. ही कोयती तुटलेली ना?
हा, ही तुटली आहे. तिला आता ना ते बनवतील म्हणजे अशी.
हां, पूर्ण असं सपोर्ट बिपोर्ट हँडल वगैरे येईल.
हा, अशी अशी बनवणार.
हां, आणि हिला काय करायचंय?
ही थरू घालायचा आहे दुसरा.
अच्छा, हां, बाटी पकडायला ना ग्रीप ही. हां, हँडल लावायचं हिला, हँडल खराब झालंय. आणि आता इथे चालू आहे आम्ही जिथे सर्व कोयते वगैरे धार करतात तिथे. झिरोचा एक बल्ब घ्यायचा आहे आम्हाला. आता ते इलेक्ट्रिकच्या दुकानामध्ये आलोय.
द्या. हे कुठला पिवळा द्या.
येल्लो येल्लो, हा येल्लो द्या.
हा येलो द्या.
किती? 50 रुपयाला?
50 रुपये, एक वर्ष गॅरंटी.
एक वर्षाची वॉरंटी.
एक वर्षाची.
काळा भाग.
हा कितीपर्यंत इन्व्हर्टर?
किंमत आता तरी 7490 आहे. आपण
7490.
ॲडजस्ट करून देतो, ॲडजस्ट करून देतो.
बार्गेन होऊ शकतो, कमी होईल.
हे पॅकिंग आहे.
हा पण आहे का? हा पण मोठा आहे.
आता जनरेटर लाईट गेल्यावर भाडं.
अच्छा, जनरेटर आहे का? अच्छा. मग आम्हाला भाजी पण घ्यायची होती, भाजी घ्यायला आलो आता. काय घ्यायचं आहे?
टमाटर घेते. कसे दिले अर्धा किलो?
टोमॅटो
टोमॅटो 10 रुपये पाव, 40ला एक.
10 रुपये पाव किलो. वांगी आहे, शिमला मिरची आहे, शेंगा. शेंगा कशा काका?
10 रुपये
हा 10 रुपये जोडी. अच्छा, 10 रुपये जोडी. अरे शेंगा घेतोय हे बघ, शेंगा, भेंडी आहेत, ते बघ, कोबी बी सर्व भाज्या आहेत.
थांब थांब बघते.
टोमॅटो संपलीच घरची, टोमॅटो घेऊन जातोय.
टमाटर कसे नेहमी लागतात म्हणून आणले.
बरोबर. तर 20 रुपयाची पाना पण घेतली, आजीला द्यायचे, शेजारची आजी आहे ना, पान खाते.
त्या आजीला घेतले
किती घेतली सई?
मी 25, 20 रुपयाची 25.
20 रुपयाची 25. तर कोबीचा कांदा पण बघतोय आजोबांसाठी. आजोबांची कोबी भाजी फेवरेट आहे. आजोबा कसे मच्छी बिच्छी काही खात नाही, तर त्यांना व्हेजच घ्यायला लागतो. आणि इकडे जाम पण आहे ते बघा.
हा एक, हा एक घेते हा.
काका कसा आहे ते जाम? कसा?
1 रुपयाला एक.
1 रुपयाला एक. बरं आहेत मग. 10 रुपयाला 10.
गावचे आहेत, घेऊया आपण, गावचे आहेत.
चांगला आहे, मोठा आहे बघ काही.
10 रुपयाचे घेते.
मस्त आहेत. जाम टेस्ट केला, चांगला आहे जाम.
मध्ये आला
जाम घेतले अजून 5, 1 रुपयाला एक जाम आहे. 5 जाम घेतले. मस्त टेस्ट आहे. मोठा आहे, मोठा आहे बघा.
खायला
हे बघा भाजी घेतलेली आहे. भाजी कमीच घेतली, जास्त नाही. नॉर्मल आपले टोमॅटो वगैरे आहेत. मी त्याचा कांदा घेत आहे. किती कांदे घ्यायचात?
मी 1 किलो घेते. गावाला आहेत ना, गाव इथे होता कुठे घेणार आहे?
1 किलो. आणि बटाटी घ्यायची आहेत?
गावाला भेटतात ना तिकडे.
बटाटी पण घ्यायची आहेत?
हा
बटाटी
बटाटे आहेत भरपूर आणलेली ती बटाटे काय जास्त टिकत नाही.
म्हणजे बटाटे आहेत ना? कांदे 1 किलो. कांदे संपलेले, कांदे कमीच आणलेले आहे मी आणताना पण. कांदे कसे जास्त यूज होतात ना. 1 किलो घेतोय कांदे. काका कसं आहे कांद्याचं रेट?
तिकडे का?
30 रुपये किलो. 30 रुपये किलो आहे. आपली कोयती पण रेडी झाले पूर्ण. काकांच्याकडे तुटलेली कोयती होती, काकांनी बघते पूर्ण नवीन करून दिले आपल्याला पूर्ण. आणि ह्या कोयतीचा पण पूर्ण ग्रीप तुटली होती, ती पण पूर्ण ग्रीप लावले, हँडल.
कात्री बसते
हां, चांगली झाली पूर्ण. तर मंडळी आज तुम्हाला दाखवलं केळशीची बाजारपेठ कशी असते, म्हणजे एक प्रकारचा कोकणातला क्रॉफर्ड मार्केट तुम्ही बोलू शकता. आणि इथेच आम्ही नेहमी आई सामान घ्यायला येतो ना.
हो इकडेच नाही, आमच्या दुकानाकडे काय भेटलं नाही वस्तू तर आम्हाला.
म्हणजे गावामध्ये जास्त अशा अवेलेबल नसतात. आता किराण्याचं सामान जवळपास भेटतो, बट बाकीच्या वस्तू भाज्या झाल्या किंवा दुसऱ्या अजून गोष्टी, मसाले बनवण्यासाठी मिरच्या लागतात आम्हाला. कशा आपल्याकडे घ्यायला गेलो तर महाग भेटतात, पण जास्तीकडे आमच्याकडे अवेलेबल नसतात. आता आमच्या आजूबाजूचे पण गाव सगळे इकडेच येतात, साखरी खाडीतले माणसं जवळपास इकडेच येतात ना.
हो.
आणि आम्ही पण नेहमी इकडेच खरेदीला येत असतो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं की केळशीची बाजारपेठ कशी आहे, कोकणातला क्रॉफर्ड मार्केट तुम्हाला दाखवला, सर्व खरेदी झालेली आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर काय करायचं आहे?
व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.